नमस्कार शिक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षक भरतीतून नियुक्त होणाऱ्या उमेदवारांसाठी आणखी एक परीक्षा अशा प्रकारची लोकसत्ता या पेपरची बातमी आहे, ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राज्यातील लाखो उमेदवारांचे लक्ष शिक्षक भरतीकडे लागलेले असताना आता पात्रताधारकांना आणखी एका परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. सेमी इंग्रजी शाळांमध्ये शिक्षक म्हणून नियुक्त होणाऱ्या उमेदवारांची कौशल्य चाचणी घेतली जाणार असून त्यात समाधानकारक कामगिरी नसलेल्या उमेदवारांची सेवा समाप्त केली जाणार आहे. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी या संदर्भातील निर्देश परिपत्रकाद्वारे दिले आहेत. पवित्र संकेतस्थळावरील भरती प्रक्रियेत सेमी इंग्रजी शाळांसाठी नोंदवण्यात येणाऱ्या मागणीस अनुसरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त झालेल्या गुणांनुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्यांमधून शिफारस करण्यात येणार आहे. मात्र अशा शिक्षणसेवकांच्या नियुक्तीनंतर शिक्षणसेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत प्रादेशिक विद्या प्राधिक प्राधिकरण छत्रपती संभाजी संभाजीनगर या इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेकडून घेण्यात येणार आहे. चाचणीत शिक्षणसेवकाची कामगिरी असमाधानकारक असल्यास त्याची सेवा समाप्त करावी अशी अट आदेशात नमूद करावी असे पद परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील इंग्रजी माध्यमाच्या प्रचलित शासन धोरणानुसार ब बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार प्रत्यक्ष कारवाई करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्यात येत आहे. समितीकडून शिफारसी प्राप्त झाल्यानंतर पुढील आवश्यक कार्यवाही केली जाणार आहे. सध्या पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेल्या मागणीमध्ये एकोणीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार सेमी इंग्रजी साधन व्यक्ती आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार इंग्रजी साधन व्यक्ती अशा दोन्ही प्रकारच्या शिक्षकांची मागणी नोंद केली असल्यास साधन व्यक्तीसाठी केलेली मागणी कमी करून केवळ सेमी इंग्रजीसाठी शिक्षक पदांची मागणी नोंद करावी. तसेच तीस जानेवारीपर्यंत पवित्र संकेतस्थळावरील जाहिरातविषयक कार्यवाही पूर्ण करावी असेही या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. इंग्रजी साधन व्यक्ती पदाच्या जागा राखून ठेवण्याचा निर्णय. राज्यातील लाखो पात्रताधारकांचे लक्ष शिक्षक भरतीकडे लागले आहे. इंग्रजी साधन व्यक्ती या पदासाठी इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना प्राधान्य दिल्याचा आरोप करून आंदोलन करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर केंद्र शाळांसाठी मागणी केलेल्या साधन व्यक्तीच्या जागा तुर्तास राखून ठेवण्याबाबत परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.